यूट्यूबवरून व्हिडिओ प्रसिद्ध करणारे डॉक्टर संग्राम पाटील यांना सायबर गुन्ह्याच्या प्रकरणात मुंबई पोलिसांनी शनिवारी ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. मात्र त्यांना अटक करण्यात आलेली नसून केवळ नोटीस बजावण्यात आल्याचं मुंबई पोलीस उपायुक्तांनी स्पष्ट केलं आहे. लंडनहून मुंबईत आल्यानंतर विमानतळावरच डॉक्टर संग्राम पाटील यांची चौकशी करण्यात आली. याबाबत समाज माध्यमांवर अटकेच्या चर्चांना उधाण आलं होतं. मात्र मुंबई पोलीस उपायुक्त राजतिलक रोशने यांनी यावर खुलासा करत बी एन एन एसच्या कलम पस्तीस तीन नुसार पुढील तपासासाठी नोटीस देण्यात आल्याचं सांगितलं आहे. दरम्यान संग्राम पाटील यांनीही कारवाईला दुजोरा दिला आहे. मध्यरात्री अडीचच्या सुमारास लंडनहून मुंबई विमानतळावर उतरल्यानंतर पोलिसांनी आपल्याला ताब्यात घेतलं आणि सायंकाळी पाच वाजेपर्यंत चौकशी करून सोडण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं आहे. संग्राम पाटील हे व्यवसायाने डॉक्टर असून त्यांनी पुण्यातील बीजे वैद्यकीय महाविद्यालयातून एम बी बी एस आणि भूलशास्त्र विषयात एम डी केल्याची माहिती त्यांच्या सोशल मीडिया प्रोफाईलमध्ये नमूद आहे. तसेच ते इंग्लंडमधील विविध वैद्यकीय संस्थांशी संबंधित असून पेन मेडिसिन आणि ॲनेस्थेटिक्स कन्सल्टंट म्हणून कार्यरत आहे. पण नेमकं प्रकरण काय आहे ते पाहूयात. ठाण्यातील रहिवासी आणि भाजपचे महाराष्ट्र प्रदेश सोशल मीडिया संयोजक निखिल भामरे यांनी संग्राम पाटील यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार चौदा डिसेंबर रोजी शहर विकास आघाडी नावाच्या सोशल मीडिया अकाउंटवरून प्रसिद्ध करण्यात आलेल्या एका मजकुरात नेत्यांविरोधात द्वेषपूर्ण मजकूर आणि एका महिलेबाबत आक्षेपार्ह माहिती प्रसिद्ध करण्यात आली असल्याचा आरोप करण्यात आलाय. या मजकुराचे स्क्रीनशॉट तक्रारीसोबत पोलिसांकडे देण्यात आले आहेत. याच प्रकरणात संग्राम पाटील यांच्या एका व्हिडिओवरून सायबर गुन्हा दाखल झाल्याचं त्यांनी स्वतः स्पष्ट केलं आहे. पोलिसांनी आवश्यक ती माहिती घेतल्यानंतर त्यांना नोटीस देऊन सोडण्यात आलं असून या प्रकरणी चौकशी अद्याप सुरू आहे. The police news bureau, Mumbai.